बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 98 शाळांना इमारतच नसल्यामुळे विद्यार्थी गिरवताहेत उघड्यावर ज्ञानाचे धडे. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 98 शाळांना इमारतच उपलब्ध नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. विद्यार्थ्यांना तात्पुरत्या धोकादायक इमारतीत बसून, शेडमध्ये किंवा झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली. बीड जिल्ह्यात शाळांच्या इमारतीचा हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून कायम असून यावर उपाययोजना कधी होणार, नव्या इमारती कधी उभ्या राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विकासाच्या नावानं बोंबाबोंब करणाऱ्या लोकप्रतिनिधींना जरा लाजा वाटू द्या, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी व्यक्त केली आहे. तसेच याबाबत लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा करावा अशी मागणी आता शिक्षणप्रेमी व पालकांमधून केली जाते. बीडच्या डोंगरकिनी गावात कोट्यावधींचा निधी खर्चून बांधलेली जिल्हा परिषद शाळेची इमारत 2 वर्षापासून धूळखात पडून आहे. तर दुसरीकडे विद्यार्थ्यांना धोकादायक इमारतीत बसून तसेच लिंबाच्या झाडाखाली बसून ज्ञानदानाचे धडे गिरवावे लागत आहेत. बीड जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या 98 शाळांना इमारतच उपलब्ध नसल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले. यामुळे विद्यार्थ्यांना तात्पुरत्या शेडमध्ये अथवा झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली. अनेक वर्षापासून अशीच परिस्थिती असून केवळ कागदोपत्री याबाबतचा पाठपुरावा झाल्याचे दिसून आले आहे. विना इमारती असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा बीड तालुक्यातील 28, केज तालुक्यातील 17, परळी तालुक्यातील 12, माजलगाव तालुक्यातील 11, गेवराई तालुक्यातील 11, अंबेजोगाई तालुक्यातील 6, शिरूर तालुक्यातील 5, पाटोदा तालुक्यातील 3, धारूर तालुक्यातील 3, आष्टी आणि वडवणी तालुक्यातील प्रत्येकी 1 अशा एकूण 98 जिल्हा परिषद शाळा या इमारतीविना आहेत. तर अनेक ठिकाणच्या इमारती या मोडकळीस आल्या असून त्या ठिकाणी देखील नव्या इमारती बांधणे गरजेचे आहे. परंतु याबाबत पाहिजे त्या गतीने पाठपुरावा होत नसल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषद शाळांच्या इमारतीचा हा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून कायम असून यावर उपाययोजना कधी होणार व नव्या इमारती कधी उभा राहणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, माझं नाव ढाकणे गणेश. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोटुळी वस्ती या ठिकाणी माझ्याकडे सध्या मुख्याध्यापकाचा चार्ज आहे. मी या ठिकाणी जून 2023मध्ये मी या ठिकाणी बदली होऊन आलो आहे. इथं पाहिलं तर खूपच दयनीय अवस्था आहे. एक शाळेच्या नावाने फक्त एक शेड उपलब्ध आहे या ठिकाणी आणि सर्व ऋतूंमध्ये शेडमध्ये बसणं अशक्य आहे. तर मुख्याध्यापक या जबाबदारीने मी शाळा व्यवस्थापन समितीच्या मदतीने किंवा ठरावाने शाळेसाठी मागणी केलेली आहे. प्रशासन बी याबाबत सकारात्मक आहे, परंतु अद्याप या ठिकाणी काय आम्हाला निधी प्राप्त झालेला नाही आहे आणि वर्गखोलीचं बांधकाम काही या ठिकाणी झालेलं नाही आहे.
2003पासून वस्ती शाळेवर म्हणजे मी काम केलेलं आहे आणखी 2013पर्यंत.
2013पासून आम्हाला मानधन मिळाले आणि शाळेला कसलंच म्हणजे निवारा नाही. झाडाखाली शाळा भरत होतो आधी. नंतर एक शेड आहे. ते शेड कधी म्हणजे असं वारं कावदान जर सुटलं तर भीती वाटते की शेड उडून जातोय का काय. मुलाचे आम्हाला म्हणजे असे कसे पाठवायचे घरी. म्हणजे अर्ध्यात हे आमच्या भावा बंधूंनी का 6 गुंठे जमीन दिलेली आहे. त्या जमीन देऊन पण बांधकाम कसलंच केलेलं नाही, दानपत्र झालेलं आहे.
काय नातं आहे तुमचं?
मनीषा कोटुळे, राहणार कोटुळे वस्ती शाळा. तर या शाळेवर अशा अडचणी आहेत की लहान लहान मुलं पहिलीपासून ते पाचवीपर्यंत मुलं शिकत आहेत, पण एकच अडचण अशी मेन आहे की ती ह्या शाळेला बिल्डिंग नसल्यामुळे कधी वारं वादळ असते, कधी पाऊस येते, कधी जास्त अचानक पाऊस जर आला तर अर्ध्यातूनच शाळा सुटावी लागते. प्रत्येक अडचणीमध्ये लेकरं परेशान होतात आणि शिक्षकाची सुद्धा परेशानी होती. इथं लेकरं लहानपणापासून खूप शिक्षक आणि मॅडम शिकवतात, त्याच्यामुळं इथून लेकरं दुसरीकडे टाकावेसे वाटत नाहीत. परंतु शाळा नसल्यामुळे इथं पहिलीच अडचण ही अशी आहे की शाळा नसल्यामुळं जास्तीची अडचण आहे. त्याच्यासाठी ही शाळा काहीतरी ही करून जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सगळ्यांनी काहीतरी ही करून ही शाळा बांधून देण्यासाठी प्रयत्न करावेत.
या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.